डॉक्टर, तुम्ही आता म्हणालात की तुम्ही जवळजवळ 30,000 ऑपरेशन्स जे जेला केलीत आणि बाकीची लेसिकची ऑपरेशन्स पुन्हा खाजगी ठिकाणी पण केलीत. या वर्षांमध्ये तुम्हाला चष्म्याच्या नंबरमुळे लोकांच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम असलेले तुम्ही अनेक लोक बघितलेत आणि तुमच्या ऑपरेशन टेबलवरनं खाली गेल्यानंतर त्या माणसाला स्वच्छ दिसायला लागतं लांबचं. सो अशा तुमच्या आठवणीतल्या काही केसेस सांगू शकाल की ज्याच्यामध्ये जे बघून तुम्हाला बरं वाटलं की हे तंत्रज्ञान आलं, ही टेक्नॉलॉजी आली आणि माणसांच्या आयुष्यात बदल झाला?
आहेत. एक तर ज्यांचा नंबर मोठं होतं ते पुढच्या सकाळी उठतात आणि दुनिया दिसते. ते नेक्स्ट डे दाखवायला येतात की बरं आहे की नाही डोळा, पण सेम माणूस दिसत नाही. एवढं मोठं कॉन्फिडन्स, एवढं मोठं खुशी त्यांच्या चेहऱ्यावर आहेत अँड की मला दिसते आता. पहिला चष्मानी दिसत होतं. सो पीपल ते विचार करत होते की मला दिसते, पण स्वतः त्यांना माहीत होतं मला दिसत नाही. आता त्याचा आतमधून फिलिंग आलं की मला दिसते, तर ते पुष्कळ मोठं फरक. बाकी सो मेनी पीपल, एक नाशिकचा होता पोरगा, तो मराठी थिएटरमध्ये काम करत होता. मी सांगितलं तुझा नंबर मोठा आहे, मी गॅरंटी देऊ ना की पूर्ण जाणार असं तसं किती. आणि त्याने सांगितलं, डॉक्टर, मी किती चांगला रोल मला भेटते, पण एवढं मोठं चष्मनी मला जमत नाही. तर केलं. आज तो DJ झाला. त्यांनी किती रोज मला फोटो पाठवायचं रेग्युलरली. आणि ते असं ते एक भरतनाट्यम डान्सर होती, ती म्हणते मी एवढं चांगलं डान्स करते स्टेजवर, पण हे मोठे चष्मेनी कसं डान्स करू? ती केवढं खुश होती. तो असा प्रोफेशन वाईज ऑल्सो काफी लोकांना एक्झॅक्टली फायदा होता. आता आव्हान पाटीलनी, आर आर पाटील साहेब, मान्य आर आर पाटील साहेबनी किती मुलींना सुरू केला पोलीस भरतीमध्ये, I think during his time as home minister. तर किती मुलींना ते घरात जॉब भेटते, गव्हर्मेंट जॉब भेटते आणि किती कॉन्फिडन्स की मुली पोलीस झाली, पण चष्माचा नंबर होता. किती आले, किती आले, त्यांचा नंबर काढून एक ते पुरं गावमध्ये एक डिफरंट फिलिंग आलं की आमची मुलगी पोलीस झाली. So like that in the profession also पुष्कळ फायदा झाला.